डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला.
डॉल्बीवाला पूर्ण देशात वाजवलं तेव्हा तुमची काय रिएक्शन होती?
ज्या क्षणी ते ते परफॉर्मन्स संपतो, डिलिव्हर होतं ते, तर तेव्हा ते लोकांचं होऊन जातं ना, ते पाहणाऱ्याचं होतं, ऐकणाऱ्याचं होतं.
हं. बरोबर.
तर त्यामुळे तुमचं काय उरलं त्यात? अजयला त्याबद्दलचं संगीत सुचलं तेव्हा तो अपरात्री एकटा होता.
हं.
ओके.
हं.
मी झोपलो होतो कारण खाली.
ओह!
अजय गोगावलेंचे फॉर That matter.
बरोबर.
आणि अजय गोगावलेंनी नंतर ते नागेश मोरवेकरांकडनं गाऊन घेतलं, तर नागेश मोरवेकरांचं झालं.
हं.
नागेश मोरवेकरांनी जेव्हा ते म्हणजे सरते शेवटी गाणं जेव्हा आलं आणि लोकांनी ऐकलं तेव्हा ते लोकांचं झालं. आता ते लोकांचं होऊन नंतर पुन्हा त्यांनी आता कुठल्या चित्रपटात वापरलं तर ते त्याचं झालं.
ॲनिमलमध्ये घेतलं.
त्याला प्रतिक्रिया कोण काय देतो त्याच्यानी मी कसं काय मोठा होईन किंवा माझं म्हणून तो ऊर बडवत राहीन.
हं.
हे बिचारे
पण तुम्हाला तुमचं काम असं कोणतं सांगू वाटतं?
कुठलंच नाही.
खरंच?